ऑपरेशन स्पायडर वेबमुळे जी आपली युद्धाची पद्धती आहे, पारंपरिक युद्धाची, ती परिभाषा बदली झाली आहे का? नक्कीच पारंपरिक युद्धाची परिभाषा ही बदली झालेली आहे. हल्ला हा कधी पण देशाच्या बाहेरनं होतो, तर देशाच्या आतून हल्ला झाला तर त्याच्यापासून रक्षण कसं करायचं हा एक फार मोठं हे एक आव्हान आहे. ज्या वेळेला देशाच्या आत घुसखोरी करून आपण ज्या वेळेला हल्ला करतो, तर त्यावेळेला ज्या अत्यंत आधुनिक अशा सिस्टीम असतात त्या देशाच्या सगळ्या भागात पसरलेल्या नसतात, त्या त्यांच्या किमतीमुळे काही भागापुरता मर्यादित असतात. आणि ज्या वेळेला नेमका हल्ला कुठून होणार आहे ही दिशा तुम्हाला माहिती नसते, तर त्यावेळेला तुमचं रक्षण करणं हे अत्यंत कठीण असतं. आणि जसं मी याच्या आधी पण म्हटलं होतं, सगळ्याच वेळेला ही सिस्टीम ऑन नसते आणि याच्यामुळे हे जर ऑन ठेवायची म्हटली तर तुमचा खर्च प्रचंड होऊ शकतो. तर म्हणून नेमकी ती सिस्टीम केव्हा ऑन करायची याविषयीची तुम्हाला गुप्तहेर माहितीही असायला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं असं की ज्या वेळेला देशाच्या अत्यंत महागड्या अशा विमानतळावरती हल्ले केले जातात, तर त्यावेळेला देशाचं मोराल हे अतिशय खाली जातं आणि देशाला एक मोठा धक्का बसतो की आपल्याकडे असलेली अत्याधुनिक सिस्टीम ही आपलं रक्षण करू शकत नाही. तर त्याच्यामुळे एखादा लहान देशसुद्धा जो जास्त वेळ काम करत आहे तो तुम्हाला नक्कीच अशा प्रकारच्या युद्धामध्ये आश्चर्यचकित करू शकतो आणि माफ करा, तुमचं नुकसान पण कमी करू शकतो.